हाय, हॅलो, नमस्कार, सगळ्यांचं मनापासून स्वागत. आज मी आली आहे माझ्या माहेरी. वडिलांना दवाखान्यातून सोडल्यापासून मी काय त्यांना परत भेटायला आले नव्हते आणि मुलालाही भेटायचं होतं, म्हणून म्हटलं वडिलांनाही भेटावं आणि मुलालाही भेटावं आणि म्हणून मुलाला हॉस्टेलवरनं घेऊन मग माहेरी आली आहे. आणि आता वडिलांची तब्येत बरी आहे आणि आज त्यांच्या लग्नाचाही वाढदिवस आहे, पण हे काय माझ्या लक्षात नव्हतं, त्यामुळे मी येताना काय केक वगैरे घेऊन आलेले नाही आहे. आणि आज आत्याही भेटायला आली आहे, त्याचप्रमाणे बहिणीच्या सासूबाईही भेटायला आलेल्या आहेत. आणि म्हणलं आज मग आलो आहे आपण तर मग त्यांना ओवाळावं. आणि बघा दारामध्ये अशा छान मिरच्या लागलेल्या आहेत, बाकीच्याही थोड्याशा भाज्या केलेल्या आहेत तिने, आईने केलेल्या आहेत. मग आता थोड्याशा मिरच्या तोडण्याचा मोह काय मला आवरला नाही, त्यामुळे आता थोड्याशा मिरच्या तोडून घेते. त्या तसेच पालक आणि बाकीच्याही काही भाज्या आहेत त्याही थोड्याशा तोडून घेते आणि मग त्यानंतर मग वडिलांना ओवाळून घेतो आम्ही सगळेच घरामध्ये. ह्या माझ्या ऐंशी वर्षाच्या आत्या आहेत आणि त्या त्याही वडिलांना भेटायला आलेत आणि आता त्या ओवाळायला लागलेल्या आहेत.
तो ना रात्रीत लागला असता की.
माझा फेस लागल्यावर
ला बटणे दाब की सगळंच, सगळी बटणे दाब. हा लागला आता, राहू दे, फॅन तेवढा बंद कर. हा ओके, आता भरपूर लाईट जाईल.
फॅन नको.
फॅन तेवढा बंद कर, नाही तर माणसं त्याला निघून फॅन चालू आहे.
नाही, ती आरती राहणार नाही.
मला नाही तुम्ही मारा असं.
Good morning, good afternoon.
मामा पण आपली मज्जा करणार.
त्यांना बोलवायला पाहिजे होतं खरं.
दादा कुठे गेला?
ते काय म्हणते, पप्पांना कर फोन.
खाली फोन कर ना ताई.
दीदी जा की पप्पांना घेऊ आपलं.
एवढ्या सुजा म्हणजे अण्णा तर छान दिसते, तर आपल्याला लांब भेटायला जायचं एवढा मोठा ताई.
अण्णा छान दिसतात का नाही दोघांमध्ये? माझ्या आजोबा हिरोच आहेत.
असंच म्हणत बसायचं तो पाहुणा मिळतो.
काम होईल. अरे गप केलं. खुलून दाखव, खुलून दाखव परत म्हणून. एकदाच एकदा.
आत्या इकडे बघ,
झालं खुलून.
खुलले.
तसं तसं तू काय म्हणणार?
इकडे बघ की एक मिनिट.
तेवढं
व्हिडिओज मध्येच ना.
मी पहिल्यांदा म्हणायचं असतं.
नवीन दिवसाच्या.
आई प्लीज सुखाने झोपू दे.
काय झालं?
काय
काय झालं? काय झालं? मी तर काय आवरलं नाही, माझा मेकअप नाही.
नाही, काय नाही, जे आहे ते आहे.
अगं आत्या, तू ख- सगळ्यात छान दिसते. माझ्या आजोबांना तर तूच छान दिसतीस ग.
माझ्या आजोबांनंतर तू.
होय होय होय.
एवढं छान.
ह्या माझ्या बहिणीच्या सासूबाई आहेत आणि त्याही वडिलांना भेटण्यासाठी आलेल्या आहेत आणि आता त्या ओवाळायला लागलेल्या आहेत.
माझ्या तर काय मनी नव्हतं, ध्यानी बी नव्हतं.
एकवीस बारा एक्क्याऐंशी.
व्हिडिओ आता व्हिडिओ चालू आहे. त्यांना सांगा ना.
खूप आवडतं.
ही माझ्या भावाची बायको आहे आणि आता ती ओवाळायला लागली आहे. नुसतं तोंडाला लाव.
कुठला विवोचा आहे
काही नाही थोडंसं.
अगं मी तर राहिली बाया चालायची म्हणून तर तोच ध्यान केलं. लक्ष.
चांगलं.
मामा, कुठल्या कंपनीचा फोन आहे वाटतं?
पुढं जरा धर, पुढं जरा.
फोन कुठल्या कंपनीचा? विवो.
दोन तीन चार झाले.
सवे.
मी पण बरोबर.
पायात
थांबले किती बसते मामी ते मामी.
आता नाही हे करू नका, लय मोठं.
जनरल शिफ्ट होते ना, नाही मी ते लवकरच वर्षी पासून ते तीन वाजता, तीन साडेतीन.
कसं काय नोकरी माझ्या.
त्यांच्या इथे तर काय थांबायचं, खूप मजा.
आजी कपाळाला लावली, आजोबाच्या कपाळाला लावली.
दोघात कंबाईन.
कपाळ दोघं तर आजोबा कपाळाला.
ओळख सांगितलं तुम्ही.
सर्टिफिकेट.
शाबास. Good girl.
आम्ही आपला हात बांधून बसू द्यायचं.
भीती बाया साधी होती.
सगळ्यांचं ओवाळून झाल्यानंतर आई अण्णांच्या पाया पडलो, थोडेसे ग्रुप फोटो काढले आणि त्यानंतर आम्ही घरी यायला निघालो. सगळ्यांचा निरोप घेऊन मग आत्याच्या गाडीतून घरी आलो.
Bye bye.
नाही नाही नाही, अगं होत नाही.
ती आता उद्या.
येऊ का शरद?